नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, आज सगळ्यांना मी शिवलेले जे ब्लाऊज आहे, जे 2 दिवसात मी शिवलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार हो आणि प्राईसही दाखवणार आहे. तर तुम्ही घरी बसल्यासुद्धा आपला स्वतःचा बिझनेस चालू करू शकता. त्याला काही जास्त भांडवल लागत नाही. फक्त एक मशीन आणि एक पिको फॉलची मशीन जर घेतली तर आपण स्वतः स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो आणि दुसऱ्यांच्या दारावर आपल्याला काम करण्याची जरूरत पडणार नाही. तर चला आज बघूया मी जे 2 दिवसात ब्लाऊज शिवलेले आहेत आणि त्याचे प्राईस आहेत मी तुम्हाला सांगणार आहे की मी 2 दिवसात किती इन्कम केली आहे. शिवाय ते पण मी दुपारून 2च्या नंतर दुसऱ्या कामावरून आल्याच्या नंतर शिवते. तर याच्यामध्ये या बिझनेसमध्ये खरंच खूपच फायदा आहे. जे आपण स्वतःच्या पायावर उभं राहतो, नाही कोणाच्या दारात जातो आणि नाही कोणाचं काही रुबाब सहन नाही करत. तर तुम्हीसुद्धा आपला स्वतःचा बिझनेस चालू करू शकता आणि माझ्या पद्धतीने सुद्धा तुम्ही महिन्याला 15 ते 20 हजार घरी बसले कमवू शकता. तर चला मी शिवलेलं ब्लाऊज पहिले दाखवते, नंतर त्याची प्राईस सांगते. तर बघा, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला हे साधे ब्लाऊज दाखवणार आहे जे मी एका दिवसाला 4 शिवलेले आहे. तर या प्रकारे ते ब्लाऊज आहेत, तुम्ही बघू शकता. हे ब्लाऊज आहे, हे 1, 2, 3 आणि 4, 4 प्रकारचे 4 ब्लाऊज आहे. आणि हे कटोरी ब्लाऊज आहेत, यांच्यामध्ये काही साधे पण ब्लाऊज आहे नाही, हे चारही कटोरी ब्लाऊज आहे. आणि मी हे एका दिवसात म्हणजे 2च्या नंतर आल्याच्या नंतर शिवलेलं आहे. तुम्ही पण या पद्धतीने करू शकता. आणि मी तुम्हाला या सगळ्यांची प्राईस सांगणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला ब्लाऊज दाखवते की हे कटोरी जे ब्लाऊज आहे ते या पद्धतीचं आहे, बघू शकता. हे बघा, हे कटोरी ब्लाऊज आहे, सिल्क कपडा आहे आणि हा मागचा गळा असा आहे, या पद्धतीचा गळा आहे. आणि नेक्स्ट ब्लाऊज आहे आपला, हा सुद्धा असंच आहे. तर बघू शकता, हे असं साधा पीस आहे, याची या पद्धतीचा हा आहे. 2 नंबरचा ब्लाऊज आहे, हा सुद्धा एकाच कस्टमरचा आहे. एकाच कस्टमरचे 4 ब्लाऊज होते जे अर्जंट लागत होते तेव्हा मी ते शिवलेले आहे. तुम्ही बघू शकता, हे सगळे हात शिलाई त्यांची झालेली आहे. आणि हे सुद्धा हे मी एका दिवसात शिवलेले 4 ब्लाऊज आहे या पद्धतीचे. तुम्ही बघू शकता हे किती छान फिनिशिंग बरोबर गळ्याचं गोटन ते सगळं दिलेलं आहे. याची प्राइस नंतर सांगते, पहिले तुम्हाला हे दाखवते. हे 4 टक्स ब्लाऊज आहे, साधा ब्लाऊज जो आपला असतो, हा पूर्ण मोठ्या बाईचा आहे, या पद्धतीचा आहे. आणि मागचा गळा पण छोटा आहे याचा, हे बघू शकता. आणि ब्लाऊज खरंच खूप छान आलेले आहेत. आणि अस्तरचं ब्लाऊज आहे, अस्तर माझंच वापरते. हा सुद्धा बघू शकता, 4 टक्स ब्लाऊज आहे या पद्धतीचा. मागचा गळा पण सिंपल आहे या पद्धतीने. आणि हे जे ब्लाऊज आहे ते अस्तरचे सुद्धा मी एका दिवसात शिवलेले आहे. काहीला लटकन आणि ते पण आहेत, पण ते या लटकन ब्लाऊज तुम्ही बघू शकता, या पद्धतीचा हा ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज होता. आणि हो, हे याला लेस जे लावलेले आणि हे बघू शकता, याला जे लेस मी लावलेली आहे ती कस्टमरनी स्वतः मला आणून दिलेली होती, मी माझ्यातर्फे नाही लावलेली, त्याच्यामुळे मला फक्त शिलाईचाच रेट द्यावा लागला आहे, घ्यावा लागला आहे.
तर बघू शकता याला जी लेस लावलेली आहे ती कस्टमरने स्वतः आणून दिलेली आहे, त्याला काही मी लावलेली नाही आहे. मी फक्त त्याला अटॅच करून दिले, शिवून दिलेली आहे. कस्टमरनीच लेस आणून दिलेली होती. आणि ह्या प्रकारच्या ब्लाऊजची शिलाई मी किती घेते आता तुम्हाला मी प्राईस सांगते. तर तुम्हाला सांगते की हे जो अस्तरचं ब्लाऊज आहे आणि ह्यालासुद्धा अस्तर मी माझ्याचतर्फे लावलेला आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये घेतलेली आहे. बघू शकता ह्या पूर्ण ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये माझा अस्तर वापरून घेतलेला आहे. ह्यासुद्धा ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये घेतलेली आहे. आणि अस्तरचे तुम्हाला दाखवते, माझे अस्तरचे मी 4 ब्लाऊज शिवलेले आहे, प्राईस सांगते तुम्हाला. आणि हे सुद्धा याची पण शिलाई मी 250 रुपये माझाच अस्तर वापरून घेतलेला आहे. याच्या त्याच्या एरियानुसार वेगवेगळी शिलाई आहे. आणि हो, हे सुद्धा बघू शकता, याची सुद्धा मी 250 रुपये घेतलेली आहे. या पद्धतीचा गळा आहे आणि हा पण कटोरी ब्लाऊज आहे ह्या पद्धतीचा, तर याची पण शिलाई मी घेतलेली आहे. आणि जो साधा आहे, जो बिना अस्तरवाला आहे, त्याची शिलाई मी तुम्हाला सांगते. हे बघू शकता. तर ह्या सगळ्या या अस्तराचं जो बिना अस्तरचा आहे ते बघू शकता, आतमध्ये याला अस्तर लावलेलं नाही आहे. तर ह्याची मी शिलाई 100 रुपये घेतलेली आहे. म्हणजे साधा ब्लाऊज आहे, बिना अस्तरचा आहे, तर याची शिलाई मी 100 रुपये घेतलेली आहे. आणि 2 दिवसात मी 11च्या नंतर शिवायला बसले, 2 दिवसात मी 8 ब्लाऊज शिवलेले आहे. आणि 8 ब्लाऊजचे तुम्हाला आता मी सांगते, तर अस्तरचे माझे 4 ब्लाऊज आहे, अस्तरचे ब्लाऊजचे 4 ब्लाऊजचे 1000 रुपये होतात ते. आणि जे बिना अस्तरचे आहेत त्यांचे 400 रुपये होतात ते. असं करून मी 2 दिवसात 1400 रुपये कमवलेले आहे. तर या पद्धतीने आपण सगळे स्वतःचा बिझनेस चालू करू शकता. दुसऱ्यांकडे धुणे भांडी या काही करण्यापेक्षा, दुसऱ्यांची गुलामगिरी करण्यापेक्षा घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्ही स्वतःचा बिझनेस तयार करू शकता, आपल्या आपल्या पायावर उभे राहू शकता. जास्त कोणाला याच्यात जास्त. आणि हो, याला जी इन्कम आहे ती आपली जी त्याचे अस्तर जे आहे याचे जर साईडला काढले तर आपला फायदा जास्त असतो. याच्यामध्ये 100 ते 150 रुपये आपल्या एका ब्लाऊज मागे मिळतात. त्यामुळे आपली मेहनतसुद्धा आपण कुठं ना कुठं त्याच्यातले वरचे जर 200-300 काढले तर उरलेली रक्कम ही आपलीच आहे. आणि बाया शेतात कामाला जातात, अख्खा 9ला कामाला जातात, दिवसभर कामावर असतात, संध्याकाळी 5ला घरी येतात. अख्खा दिवस त्यांना कंटिन्यू काम करावं लागतं त्या भर उन्हामध्ये, तेव्हा ते कुठं जाऊन 500 रुपये कमवतात. पण हा बिझनेस आपले जर 2 ब्लाऊज शिवले तरी आपले 1000 रुपये होतात. तरी मी असं म्हणू इच्छिते की आपण जर स्वतःचा बिझनेस चालू केला, आपली आपली शिलाईचे थोडीफार काय होईना सुरुवात कुठून तरी केली पाहिजे. आणि या पद्धतीने आपण आपला स्वतःचा बिझनेस उभा करू शकतो. आपण स्वतः दिवसाला का होईना 4 ते ब्लाऊज नक्की ट्राय करू शकतो. 2 नाही जास्त झाले तर मी म्हणते 2 ते 3 तरी शिवू शकतो, जास्त नाही झाले तरी तो सुद्धा पैसा स्वतःचाच असणार आहे. आणि काही त्याला दिवसभर आपल्याला असं कोणी बांधून ठेवलेलं नसणार आहे की हे आपल्या मनाचा हक्क असणार आहे. आपण स्वतः येणार जाणार, आपल्याला जेव्हा वाटेल नाईट पण करू शकतो. ते आपल्या शिवण्याच्या याच्यावर असतं. थोडेफार डिझाईन असले की त्याची शिलाई पण वाढते. मग त्याच्यामुळं मी असं म्हणते की इकडं तिकडं काम करण्यापेक्षा आपण स्वतःचंच बिझनेस स्टार्ट करावा, नाही कोणाच्या दार पुढं कामासाठी नाही पैशासाठी जावा. आणि हो मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हो, ज्याच्या त्याच्या एरियानुसार शिलाई वेगवेगळी असू शकते. जे जुने खूप जुने टेलर असतात ते शिलाई जास्त घेतात. आपण नवीन आहे तर आपण खूप जास्त वाढून नाही घेतली पाहिजे, थोडीफार कमी ठेवायची, जेणेकरून जेव्हा कस्टमर एकदा वळतात तेव्हा आपल्या मनानुसार आपल्याला शिलाई घेता येतात. आता माझ्या एरियामध्ये अस्तरचं ब्लाऊज 250 रुपयाचं आहे आणि साधं मी 100 रुपये घेते. काही काही ठिकाणी 120 पण आहे, काही ठिकाणी 70 पण आहे, पण ज्याच्या त्याच्या शिलाईनुसार तुम्ही घेऊ शकता. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर आणि सबस्क्राईब करून जा. आणि व्हिडिओ बनवायला खूपच मेहनत लागते. Thank you for watching. असंच साथ राहू द्या.